आळंदीत काही अनधिकृत धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात बाल लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या. अशा घटनांना आळा घालण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आळंदी पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी त्यांनी पुढील अठ्ठेचाळीस तासात अनधिकृत पद्धतीने चालणाऱ्या धार्मिक शैक्षणिक संस्थांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस प्रशासन आणि आळंदी नगर परिषद प्रशासनाला दिले. आळंदी परिसरात जवळपास एकशे पंचाहत्तर धार्मिक शिक्षण देणाऱ्या शैक्षणिक संस्था आहेत. यातील काही संस्थांची नोंद धर्मादाय आयुक्त व महिला व बालविकास आयुक्तालयांकडे आहे, तर काहींनी धर्मादाय आयुक्त आणि महिला व बालविकास आयुक्तांची साधी परवानगी सुद्धा घेतली नाही. परवानगी न घेणाऱ्या संस्थांवर तसेच परवानगी असूनही नियमांचे पालन न करणाऱ्या संस्थांवर कारवाई करण्याचे आदेश रुपाली चाकणकर यांनी दिले.
राज्य महिला आयोगाच्या वतीनं कारवाई करत असताना अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवसाची मुदत संबंधित विभागाला दिलेली आहे. यामध्ये सी ओ असतील, नगर परिषद असतील, त्याचबरोबर पोलीस यांच्या माध्यमातून ज्या संस्थांची धर्मादाय आयुक्त यांच्या माध्यमातून व महिला व बालविकास विभागाकडून नोंदणी झालेली नाही, पण बाहेर गावून आलेल्या काही संस्था या ठिकाणी अशा पद्धतीचे कृत्य करत असतील, दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली जाईल.